नमस्कार मंडळी, तर उद्या मला इडली बनवायची आहे. तर त्यासाठी मी हे इडलीचं पीठ बारीक करून घेतलेलं आहे आणि हे मिक्स कडधान्य मी दुपारी भिजायला घातले होते, तर ते मी आत्ता कपड्यामध्ये बांधून ठेवणार आहे मोड येण्यासाठी. तर ही उद्याच्या भाजीची तयारी. तर उद्या रुद्रांशला टिफिनमध्ये मला इडली द्यायची आहे. तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आत्ता वाजलेत सकाळचे 6:30. तर आत्ता मी टिफिनसाठी इडली बनवणार आहे. पीठ तर म्हणावं असं फुगलेलं नाही, पण तर रुद्रांशच्या टिफिनपुरतं थोड्याशा इडली मी बनवून देणार आहे. तर 2 प्लेट इडली मी इथं ठेवल्या आहेत बनवण्यासाठी. तर रुद्रांशला इडली खूप आवडते. तर बरेच दिवस झाले तो म्हणत होता, मम्मी आपल्याला इडली बनव. तर आता त्याला माहीत नाही, तर त्याला मी आता झोपेतून उठवणार आहे. नवीन काय वस्तू आणली ना त्याला, तर तो झोपताना जवळच घेऊन झोपतो, त्याशिवाय त्याला झोपच येत नाही. तो क्ले असू दे किंवा दुसरी काय वस्तू असू दे, तो
रुदू, ए रुदू, उठ ना, उठ. झोप जात नाही का?
नाही.
तुला माहिती आहे का मी काय बनवले? तुझी फेवरेट इडली. इडली बनवली. चला लवकर उठा, आंघोळ केल्यावर जाते झोप. मग पेपर आहे आज मॅथ्सचा. चल चल चल, आंघोळ करूया, चल.
तर त्यानंतर रुद्रांशची आंघोळ झाली. त्यानंतर त्याने आवरलं. तर आज सॅटर्डे असल्यामुळे त्याला कलर कपडे घालून जायचे होते, तर त्याने आज हाताने कपडे वगैरे घातले. त्यानंतर त्याने आवरलं आणि इडली खाल्ली. त्याला इडली खूप आवडली. त्यानंतर देवाला नमस्कार केला आणि रुद्रांश स्कूलला गेला.
आता आज चेंज करते, वरची खाली, खालची वर. घट्ट जर पुढे सर.
बाय
बाय
रुदू, बाय.
त्यानंतर मी माझी बाकीची कामं आवरून घेतली. तर तोपर्यंत आपलं इडलीचं पीठ खूप छान असं फुगलेलं आहे. तर आता मी बाकीच्या इडल्या बनवून घेते.
तर इथं चटणी बनवताना मी ह्या छोट्याशा पातेल्यामध्ये चटणीसाठी फोडणी बनवत होते आणि तेल जास्त गरम झालं आणि तेलाने पेट घेतला, त्यामुळे हे पातेलं सगळं करपून गेलं. त्यानंतर मी दुसऱ्या पातेल्यामध्ये चटणी बनवून घेतली, तडका बनवून घेतला आणि ही खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. त्यानंतर मी आहोंना नाश्ता दिला आणि नाश्ता करून ते गेले रुद्रांशला आणण्यासाठी. तोपर्यंत मी माझ्या मैत्रिणीला हे इडली चटणी देऊन येते. तर इकडं रुद्रांश आलेला आहे आणि येताना हा खाऊ घेऊन आलेला आहे. आता हे आपलं इडलीचं पीठ एवढं शिल्लक राहिलेलं आहे, तर याचं मी उद्या उत्तप्पा बनवणार आहे. तर काल रात्री आपण जे मिक्स कडधान्य बांधून ठेवलेलं होतं कपड्यामध्ये, तर त्याला छान असं मोड आलेले आहेत. तर आज मी याची उसळ बनवणार आहे. तर आत्ता रुद्रांश गेला आहे ट्युशनला, तर त्याचे पप्पा सोडवायला गेले आहेत. तर त्याला येईपर्यंत मी स्वयंपाक बनवून घेते. तर आज जेवणामध्ये उसळ आणि चपाती बनवणार आहे. तर मला जेवढी पाहिजे तेवढी मी घेतली आणि बाकीचं राहिलेलं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर माझा स्वयंपाक झालेला आहे आणि आत्ता मी चालले रुद्रांशला आणायला. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.